शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार. JAYATU JAYATU HINDU RASHTRAM हे यूट्यूब चॅनल सादर करत आहे हर हर महादेव ही श्रृंखला. या श्रृंखलेमध्ये आज आपण पाहूया भस्मासुराची कथा. ही भस्मासुराची कथा परमश्रद्धेने श्रवण करा. एकदा कैलासावर भगवान शंकर आपल्या सर्वांगाला भस्म लावत होते. त्या भस्मात अचानक एक खडा आला. तो खडा बाजूला ठेवला, पण त्यातून एका राक्षसाचा जन्म झाला. राक्षस म्हणाला, मी आपला सेवक आहे, मला सांगा आता मी आपली काय सेवा करू? शंकर म्हणाले, तू भस्मातून निर्माण झाला आहेस, त्यामुळे तुझे नाव भस्मासुर असेल आणि तू मला नित्य नवे चिताभस्म आणून देत जा. शंकरांच्या म्हणण्यानुसार भस्मासुर दररोज चिताभस्म आणून देत असे. पण खरोखरच यश, संपत्ती, कीर्ती, ज्ञान, औदार्य, वैराग्य असे सर्व गुण एके ठिकाणी राहूच शकत नाहीत. परंतु आपल्या सर्वांच्या प्रिय महादेवाजवळ मात्र ते सर्व गुण एकत्र राहत आहेत. भस्मासुर नित्याने नवे चिताभस्म आणत असे आणि त्याचा त्याला अहंकार झाला. त्याच्या मनात असुरी विचार येऊ लागले. गाय ब्राह्मणांचा संहार करावा असे त्याला वाटू लागले. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा पराभव करावा, त्रिभुवनावर आपणच राज्य करावे असा विचार त्याच्या मनात येऊ लागला. यासाठी त्याने शंकरांना फसवण्यासाठी एक युक्ती आखली. एके दिवशी भस्मासुर शंकरांना म्हणाला, मी सर्व पृथ्वी शोधली, परंतु मला चिताभस्म काही मिळालेच नाही. आता काय करावे? तुमचा नित्यनेम तर पूर्ण केलाच पाहिजे. आता तुम्ही मला असा वर द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवील तो भस्म होईल. मनात कपट ठेवून भस्मासुर आला होता. कापट्यानेच भस्मासुराने हा वर शंकरांकडे मागितला होता. भस्मासुराने साष्टांग नमस्कार केला आणि हा वर मागितला. महादेव भोळे तथास्तु म्हणाले, पण पार्वती माता मात्र चिंतेत पडल्या. त्यांनी ही सर्व प्रकार पाहिला आणि म्हणाल्या, याला हा वर देऊ नका, हा सर्व सृष्टी भस्म करील, याच्यावर विश्वास ठेवू नका. पण तरीही महादेवांनी भस्मासुराला वर दिला. वर मिळताच भस्मासुर आनंदाने उड्याच मारू लागला. पृथ्वीवर येऊन त्याने ब्राह्मण, गायी या सर्वांना शोधून शोधून त्यांचे भस्म केले. ऋषी मुनींनाही भस्म केले. मोठमोठे राजे त्यांनाही शोधायचा आणि त्यांना भस्म करायचा. हे व्रत सगळीकडे पसरले. अनेक जण गुहेत जाऊन लपून बसले. भस्मासुरापुढे सर्वच जण हतबल झाले होते. शंकरांना मात्र काही माहीतच नव्हते. या सर्व प्रकारांपासून ते अनभिज्ञच होते. त्यांच्या पुढे तो अत्यंत नम्रपणे चिताभस्म आणून देत असे. भस्मासुराने आता मात्र विचार केला की आता प्रारंभी इंद्राला भस्म करू आणि त्यानंतर विष्णूला.
शेवटी ज्याने वर दिलाय त्या गंगाधरालाच भस्म करून टाकावे आणि त्रिभुवनात अतिशय सुंदर अशी गंगाधराची पार्वती तिला आपणच पळवून न्यावे. पृथ्वीवर सर्वच जण घाबरले. काही ऋषी विष्णूंजवळ आले. त्यांनी भस्मासुराची ही सर्व हकीकत विष्णूंना सांगितली. मग सर्वांनी मिळून शंकरांना सांगितली. शंकरांनी आपला नियम चुकू नये म्हणून भस्मासुराला वर दिला होता, पण त्यामुळे आता आम्हा सर्वांनाच पृथ्वीवर जगणे कठीण झाले आहे. विष्णूंना सर्वजण म्हणाले, आपण पृथ्वी पालक असल्यामुळे आम्ही आपणास शरण आलो आहोत, आमचे रक्षण करा. सर्वांच्या सोबत विष्णू इकडे कैलासावर शंकरांजवळ आले. सर्वांच्या त्रासाची त्यांनी शंकरांना माहिती दिली. शंकरांनी सर्वांचे समाधान केले आणि मी पाहतो ना भस्मासुराकडे असे वचन दिले. मग सर्वच जण आपापल्या स्थानावर आले. तेवढ्यात भस्मासुर तिथे आला. महादेव त्याला म्हणाले, का रे, मी तुला भस्मासाठी वर दिला होता, परंतु तू त्याचा गैरफायदा घेतलास. मी तुला दिलेल्या वरामुळे उन्मत्त होऊन तू पृथ्वीवर हाहाकार माजवलास का? हे ऐकून भस्मासुरही भडकला आणि मोठ्याने गर्जना करून शंकरांना म्हणाला, आता गुपचूप ही त्रिभुवन सुंदरी पार्वती मला दे. मी तिला नेण्यासाठीच तर इथं आलो आहे. माझे म्हणणे ऐक, नाहीतर भोलेनाथ मी तुलाही भस्म करेन. भस्मासुर असे म्हणून लगेच शंकरांच्या मागे लागला. शंकर पुढे भस्मासुर मागे, शंकर पुढे भस्मासुर मागे. परंतु शंकरांची लीला अगाध होती, ती भस्मासुराला माहीतच नव्हती. उन्मत्त अशा भस्मासुराला अहंकाराने पकडले होते. भवानीने इकडे स्तवन सुरू केले. हे शेषशाही भगवान, तुम्ही आत्ताच प्रकट व्हा, आलेले संकट तुम्हीच दूर करा. श्री विष्णूंनी भवानीचे म्हणणे ऐकले, संकट मनोमन जाणले. भगवान विष्णूंनी स्वतः मोहिनी रूप धारण केले. सौंदर्यवती लावण्यवती अशी मोहिनी. ही मोहिनी दिसताच भस्मासुर मात्र फार वेडा झाला. मोहिनी नृत्य करत होती. नृत्य करणाऱ्या मोहिनीला भस्मासुर म्हणाला, हे मोहिनी, तुझ्यासारखे सौंदर्य मी आजपर्यंत पाहिले नाही. तुझी पावले जिथे पडतात तिथे चरणकमळ उगवतात. आता तू मला माळ घाल. मी जन्मभर तुझा दास होऊन राहण्यास तयार आहे. हा सर्व प्रकार शंकर वडाच्या झाडाचे रूप घेऊन पाहत होते आणि जवळच उभे होते. भस्मासुर व मोहिनी तिथेच होती. मोहिनी म्हणाली, आमच्या कुळाचे दैवत या वडाच्या झाडामध्ये आहे. लग्नापूर्वी आपण या झाडासमोर नृत्य व गायन करू, म्हणजे माझे दैवत आनंदी होऊन आपल्याला आशीर्वाद देईल. तू माझ्याप्रमाणेच नृत्य व गायन कर. हं, तू माझ्याप्रमाणेच हावभाव व मुद्रा केल्यास तर ठीक, नाहीतर माझे दैवत तुला जाळून भस्म करेल. आणि या सर्व अटी तुला मान्य असतील तरच तू माझ्यासोबत लग्न करू शकतोस, अन्यथा नाही.
भस्मासुर असुरच तो, त्याने कसलाही विचार न करता या अटींना होकार दिला. मोहिनीने वटवृक्षाला नमस्कार केला आणि नृत्यास प्रारंभ केला. ती गाणे म्हणत होती. तिच्या सुमधुर आवाजाने व लयबद्ध नृत्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले. संपूर्ण निसर्ग त्यामध्ये रममाण झाला होता. मोहिनीसारखेच हावभाव भस्मासुर करत होता आणि नृत्यामध्ये तो रंगून गेला होता. मोहिनीने आपला हात स्वतःच्या मस्तकावर ठेवला. ते पाहून भस्मासुरानेही आपला हात त्याच्याच स्वतःच्या मस्तकावर ठेवला आणि काय आश्चर्य, एका क्षणात भस्मासुर भस्म झाला. आणि त्याचबरोबर मोहिनीने आपले मोहिनी रूप सोडले आणि चतुर्भुज पृथ्वी पालक विष्णू रूप प्रकट झाले. वटवृक्षाचे रूप सोडून शिवशंकरही मूळ रूपात आले. हरिहर भेटले. इकडे पार्वती मातांनाही ही बातमी कळली, त्याही आनंदित झाल्या. भस्मासुर मृत झाल्यामुळे त्याची दहशत संपली होती. विष्णू व शिव कैलासावर आले. पार्वतीने दोघांचीही पूजा केली. सर्वत्र आनंदोत्सव साजरा केला गेला. कैलास आणि वैकुंठ एकच आहेत हेच यातून प्रतीत झाले. बंधू भगिनींनो, व्हिडिओ आवडला असल्यास याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.